हे आहे Pune महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे कायमस्वरूपी प्रदर्शन. नुकतेच राज ठाकरे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले होते. या ठिकाणी अग्निशामक दलाची स्थापना, त्यानंतर Pune अग्निशामक दलाची स्थापना, त्याच्या प्रगतीचे टप्पे, आजवर Pune अग्निशामक दलाने आगीच्या घटनांचा केलेला सामना, त्याची आकडेवारी, अग्निशामक दलाकडील वाहने आणि दलाकडून राबवले जाणारे विविध उपक्रम याची या ठिकाणी सचित्र माहिती या प्रदर्शनीमध्ये दिलेली आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच काही शहरातील काही महत्त्वपूर्ण घटनांचे शब्दांकन आणि अग्निशामक दलाकडून राष्ट्रीय आपत्तीमध्ये दिलेले योगदान याचीही माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या प्रदर्शनाचे खास आकर्षण म्हणजे wheel escape ladder fire engine अशी ही व्हिंटेज व्हॅन या ठिकाणी दिसते. दिनांक 3 जानेवारी 1956 रोजी ही गाडी Pune अग्निशामक दलामध्ये सामील झाली. उंच इमारतींच्या आगी विझवण्यासाठी तसेच उंच मजल्यांवर अडकलेल्या माणसांची सुटका करण्यासाठी या वाहनाचा त्यावेळी उपयोग केला जात असे. त्या काळी 88,593 आणि 12 आणे एवढ्या किमतीला या वाहनाची खरेदी करण्यात आली होती. डेनिस मेकची ही गाडी इंग्लंड बनावटीची असून ह्याचे इंजिन 8 सिलेंडर क्षमतेचे रोल्स रॉईस बनावटीचे आहे. ही गाडी त्या काळी पेट्रोलवर चालत असे. गाडीवरील शिडीची उंची 50 फूट आहे. ती व्हील एस्केप लॅडर प्रकारातील आहे. गाडीवरील pump single stage double piston rosy pocketing priming प्रकारातील आहे. सन 1990पर्यंत ही गाडी Pune अग्निशामन दलाच्या सेवेमध्ये रुजू होती. त्यानंतर या गाडीला सन्मानाने निरोप देण्यात आला आणि या गाडीच्या सुंदरशा अशा रूपाप्रमाणेच या ठिकाणी प्रदर्शनामध्ये सन्मानानं ही गाडी उभी करण्यात आली आहे.